दरम्यान आमदार अपात्रता प्रकरणांची सुनावणी अभूतपूर्व होती. विधानसभा अध्यक्षांनी दिलेल्या निर्णयाला उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं जाऊ शकतं. अध्यक्षांचा निर्णय फिरवण्याचा अधिकार कोर्टाला आहे, अशी प्रतिक्रिया माजी महाधिवक्ता ॲडव्होकेट Jugal Kishor Gilda यांनी दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय सोमेश कोलगे यांना.
माजी महाधिवक्ता आणि सिनियर ॲडव्होकेट जुगल किशोरजींसोबत. सर, तुमचं स्वागत मनपूर्वक. काय सांगाल, आज राहुल नार्वेकर विधानसभा अध्यक्ष निकाल देणार आहेत. सगळ्या देशभरात आणि महाराष्ट्रात या संपूर्ण प्रकरणाची भरपूर चर्चा झाली आहे. अकॅडमिकली तुम्हाला काय वाटते, सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन्स नेमके कसे आहेत आणि ते फॉलो कसे प्रकारे केले जाऊ शकतात?
एक तर उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र करण्याचं प्रकरण जे आहे, जे झालेलं आहे, तर त्यामध्ये जी शिंदे गटाने याचिका दाखल केलेली आहे, जर उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र झाले तर एक तर त्यांना उच्च न्यायालयात घटनेच्या कलम 226 अन्वये जाण्याचा अधिकार असेल आणि नाहीतर आर्टिकल 32 म्हणजे घटनेच्या कलम 32 अनुसार सर्वोच्च न्यायालयात डायरेक्टली एक रिट पिटिशन रिट याचिका दाखल करता येईल. आणि शिंदे गटाचे आमदारसुद्धा समजा अपात्र झाले तर याच गोष्टी त्यांनाही लागू होतील. पण आज मितीला, आज घडीला आता वेळ जो आहे तो म्हणजे कमी राहिलेला आहे विधानसभांच्या निवडणुकासुद्धा व्हायला. कदाचित हे होऊ शकेल की लोकसभेच्या बरोबर जर विधानसभांच्या निवडणुका लागल्या तर फेब्रुवारी महिन्यात लोकसभेच्या निवडणुका अनाऊन्स होण्याची शक्यता आहे आणि एखाद्या वेळेला महाराष्ट्राचं सरकार असं ठरेल की या दोन्ही सध्याचे परिस्थिती पाहता या निवडणुका लागल्या तर हा राहुल नार्वेकरांचा निर्णय जो आहे तो अकॅडमिक राहील.
तुम्ही कधीतरी इतकी प्रदीर्घ चाललेली, इतक्या प्रकारे क्रॉस एक्झामिनेशन झालेली आणि अशी डिटेल आमदार अपात्रतेची प्रोसिजर यापूर्वी ऐकली आहे किंवा झाली आहे का देशाच्या इतिहासात कधी?
नाही, आज देशाच्या इतिहासात या प्रकारची प्रोसिजर झालेली नाही, कारण की हे एक अभूतपूर्व प्रकरण होतं आणि महेश जेठमलानी आणि देवदत्त कामत यांच्यासारखे सिनियर ॲडव्होकेट्स क्रॉस एक्झामिन करण्या म्हणजे उलट तपासणी घेण्याकरता मुंबईला आले होते आणि राहुल नार्वेकर स्वतः कायदेतज्ञ आहेत, ते वकील आहेत, त्याच्यामुळे एव्हिडन्स म्हणजे पुरावा कसा घ्यायचा हे त्यांना माहिती होतं आणि त्यामुळे ही सुनावणी एक अभूतपूर्व प्रकारची होती आणि इतका मोठा पुरावा कुठल्याच म्हणजे डिस्क्वालिफिकेशन पिटिशनमध्ये कुठल्याही अध्यक्षांनी, स्पीकरनी आजपर्यंत तरी नोंदवला नाही. त्यामुळे ही एक प्रकारची वेगळीच केस महाराष्ट्रात झालेली आहे.
अध्यक्षांच्या अधिकारांना पुन्हा आमदार अपात्र झालेले आमदार कोर्टात येऊन आव्हान देऊ शकतात निर्णयाला, पण असे कोणतं प्रकरण असतं किंवा अशा कोणत्या परिस्थितीमध्ये नेमकं कोर्ट त्यामध्ये हस्तक्षेप करतं?
जसं न्यायमूर्ती चंद्रचूड यांनी महाराष्ट्र आमदार अपात्रता प्रकरणात जे दिलेलं आहे आणि समजा त्या गोष्टी जर अध्यक्षांनी फॉलो केल्या नसेल तर उच्च न्यायालयाला किंवा सर्वोच्च न्यायालयाला अध्यक्षांचा निर्णय फिरवण्याचा अधिकार आहे आणि अध्यक्ष शेवटी एकमेव व्यक्ती आहेत की जे निर्णय देऊ शकतात. ही लोकांची जी कल्पना आहे ती भ्रामक असून त्यामध्ये न्यायालय हे इंटरफेअर करू शकतं आणि न्यायालयसुद्धा अध्यक्षांचा निर्णय फिरवू शकतं. जर अध्यक्षांचा निर्णय त्यांना चुकीचा वाटला की अध्यक्षांनी ज्या गोष्टी कन्सिडर करायला नको होत्या त्या कन्सिडर केल्या आणि ज्या गोष्टी कन्सिडर करायला पाहिजे त्या गोष्टी कन्सिडर न करता निर्णय दिला, अशा प्रकरणांमध्ये न्यायालयसुद्धा हस्तक्षेप करू शकतं.
अतिशय महत्त्वाचा निकाल आणि निर्णय आज होणार आहे आणि त्या निर्णयावर आपल्यासोबत बोलत होते माजी महाधिवक्ता ॲडव्होकेट जुगल किशोरजी. कॅमेऱ्यावर आहेत वेद पांडे, त्यांच्यासह सोमेश कोलगे, ABP Maza, नवी Delhi.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.